बघून लक्षात आलं असेल, चव्हाण अँड सन्स दुकान नंबर 4 या ठिकाणी खूपच विश्वसनीय मसाले बनवले जातात. एकदम विश्वासाने लोक या ठिकाणी येतात. मध्ये मे मध्ये सर्वजण मसाले बनवण्याच्या गडबडीमध्ये असतात. तर आपण आलेलो आहे लालबाग या ठिकाणी चव्हाण अँड सन्स दुकान नंबर 4 या ठिकाणी धनिया पावडर, जिरा पावडर, हळद असे सर्व प्रकारचे मसाले या ठिकाणी बनवून मिळतात. खूपच छान आणि सुप्रसिद्ध असं हे ठिकाण आहे लालबागमध्ये.
हा नमस्कार, आम्ही काशीनाथ चव्हाण बोलतोय. माझं हे दुकान 80 ते 90 वर्षापूर्वीपासूनच आहे. लोक भरपूर लांब लांब पासून येतात इथं. गणेशनगर लालबाग दुकान नंबर 4 आहे आपला. वाशी, बेलापूर इकडून भरपूर ठिकाणून लोक येतात आपल्याकडे मसाला बनवायला. एकमेकाचा रिव्ह्यू घेऊन पण येतात.
या ठिकाणी आता एक मसाला बनवण्याची प्रोसेस चालू आहे. ही जी पहिली मिरची टाकली कुठली होती?
लवंगी मिरची आहे पहिले, बेडगी, नंतर लवंगी घेतली.
आता ही अच्छा, बेडगी, लवंगी. हा कुठला मसाला बनवायचा चालू आहे?
मालवणी मसाला आहे.
कुठला?
मालवणी मसाला.
मालवणी मसाला. तर ही मालवणी मसाला बनवण्याची प्रोसेस चालू आहे. या ठिकाणी वजन करून एकदम व्यवस्थितरित्या मसाले बनवले जातात. बेडगी मिरची किती घेतलेली?
बेडगी मिरची 3 किलो, लवंगी मिरची 3 किलो आहे.
3 किलो. आणि त्याच्यानंतर बाकीचे मसाले जाणार का?
बाकी मसाला काश्मीरी मिरची 1 किलो आहे, बाकी टोटल मसाला आहे.
बाकी सगळे टोटल मसाले जाणार. ओके, तर बघूया हा कसा मसाला एक्झॅक्ट बनतो. त्याच्यामध्ये ही गावठी मिरची ऍड करायची चालू आहे. अशा सर्व वेगवेगळ्या मिरच्या करून या ठिकाणी मालवणी मसाला बनवण्याची प्रोसेस चालू आहे. ही कोणती मिरची आहे?
हे काश्मीरी मिरची आहे.
काश्मीरी मिरची, गावठी मिरची अर्धा किलो, काश्मीरी मिरची अर्धा किलो. ही ठिकाणी मिरच्या भाजायची प्रोसेस चालू आहे. तेल ऍड केलेलं आहे. सर्व मिरच्या एकाच ठिकाणी भाजल्या जातात. किती किलोचा मसाला बनतोय आपला हा?
हा मसाला 9 किलोचा बनतोय.
किती? 9 किलो.
9, 9, 9.5 किलोचा बनेल.
कुठून आलात तुम्ही?
सांताक्रूज.
सांताक्रूजवरून मसाला बनवण्यासाठी. किती वर्ष झाले आता इथे मसाले बनवायला?
हा, मी 8-9 वर्ष झाली आहे. 8-9 वर्ष झाली आहेत.
8-9 वर्ष झाले.
हा, चांगला बनतो, म्हणजे आम्ही लोकांना तर सांगतो चांगलाच बनतो.
चांगलं, एकदम विश्वासाने येऊ शकता.
हो.
खूपच छान प्रकारे मसाले बनतात.
हा.
काय केलं हे?
त्यात ते हळद आणि हिंग टाकलाय.
हळद आणि हिंग आहे का हे? ओके, तेलामध्ये भाजून घ्यायचं हे.
टाकतो ते.
तळून घ्यायचं मसाला. आता हा सुद्धा तेलात भाजून घ्यायचा.
हा, आता
छान असा हा सुद्धा तेलात भाजून घ्यायचा मसाला. पूर्ण पूर्ण सर्व प्रकारचे गरम मसाले आहेत त्याच्यात. छान असे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर तीळ ऍड केलेले आहेत भाजायला त्याच्यामध्ये. खूप छान असा मसाला बनवण्याचा प्रोसेस चालू आहे. नमस्कार.
अरुण भिसे.
कुठून आलात तुम्ही?
मालाड पूर्व.
मालाडून. किती किलोचा मसाला बनवताय?
7 किलोचा.
अच्छा, आणि मालाडवरून एवढ्या लांबवरून कुठला मसाला बनवण्यासाठी आला?
चव्हाण घाटी मसाला बनवायला आलो.
अच्छा, कसा मसाला बनतो या ठिकाणी?
अति सुंदर.
काय सांगता लोकांना?
आणि ते आम्ही घेऊन येतो 4 लोकांना अजून जास्त.
अच्छा, घेऊन येता. धने ऍड झालेले आहेत. किती आहे धने?
धना 0.75 किलो.
खरेदी सुद्धा बघा खूपच छान आहे. 200 ग्राम.
200 ग्राम हळद.
हळद 200 ग्राम. हा एक खसखस.
खसखस 150 ग्राम.
150 ग्राम.
200 ग्राम.
बडीशेप 200 ग्रॅम.
100 ग्राम.
जिरा 200.
काळा मिरी 200 ग्राम.
काळी मिरी 200 ग्रॅम.
दालचिनी 60 ग्राम. लवंग 60 ग्राम.
60. इलायची.
30 ग्राम. दगडफूल 30 ग्राम.
ह्याला काय म्हणायचं?
दगडफूल.
दगडफूल 30 ग्रॅम. 60 ग्रॅम.
तेजपान 60 ग्राम.
तेजपत्ता. हे काय आहे?
त्रिफळ.
ओके.
मेथी 100 ग्राम.
मेथी.
30 ग्राम.
राई. गुलाब पाकळ्या अरे वा, 30 ग्रॅम गुलाब पाकळ्या.
20 ग्राम.
कस्तुरी मेथी.
हे जावित्री, जायपत्री, हे बाजस,
40 ग्रॅम. हा,
शहाजिरा,
हे काय?
शहाजिरा,
शहाजिरा. हे काय?
हिंग कडा, हिंग, हिंग खडा,
हिंग खडा,
हिंग 150 ग्राम,
वेलदोडे. हा,
नाचण्याचे,
काय आहे?
नाचण्याचे.
अच्छा, यांची मिरची आहे ना?
हा, बेडगी मिरची आहे 1.25 किलो.
किती किलो मिरची आहे? बेडगी सव्वा.
हा,
ठीक आहे. लवंगी मिरची 1.75 किलो,
ते 0.75 किलो.
काश्मीरी 0.75 किलो. ठिकाणी हा मालवणी मसाल्यांचा बनवण्याचा चालू आहे. जवळपास 3.75 किलो मिरच्या आहेत, 3 प्रकारच्या मिरच्या, आणि आपण जे बघितलेले ते मसाले जवळपास 2 किलोचे मसाले, असा हा 6.5 किलोचा मालवणी मसाला बनवण्याचा या ठिकाणी चालू आहे. मस्तपैकी मिरचीला आता तेलामध्ये भाजून घ्यायचं, बरोबर ना?
तेलामध्ये भाजला.
अच्छा, म्हणजे व्यवस्थितरित्या एकदम छान भाजलं जातं, जेणेकरून मसाला वर्षभर टिकला जातो है ना.
हा, वर्षभर मसाला राहतो. हे हळद, हे हळद आहे, हे हळद तेलामध्ये भाजली जाते.
तेल टाकलं हळकून, हा हळद आणि हिंग आणि
हळद, हिंग आणि सुंठ आहे, तेलामध्ये भाजली जाते.
तेलामध्ये छान अशी भाजली जाते.
हा,
ओके, त्याच्यानंतर मग हळूहळू बाकीचे मसाले ऍड होतात.
त्याच्यानंतर हा गरम मसाला टाकला जाईल.
ओके, त्याच्यानंतर हा पूर्ण गरम मसाला याच्यामध्ये आता ऍड होईल. असा हा बनतोय 6.5 किलोचा मालवणी मस्त मसाला. नक्की तुम्ही येऊन या ठिकाणी जरूर बनवा. लालबाग या ठिकाणी चव्हाण अँड सन्स या ठिकाणी येऊन खूपच छान असा बनला जातोय, मस्त असा भाजला जातोय बघा, खूप छान रंगत. वा, मस्त असा आता हा भाजून झाले. आता हे पिसायला जाणार ना, बारीक व्हायला जाणार.
हा पिसायला.
बघूया पुढे बारीक होताना तर त्याची प्रोसेस. तुमचा कुठून आला तुम्ही?
विलास कोकाटे,
कुठून आला?
ऐरोलीवरून.
ऐरवलीवरून.
हा,
कोणता मसाला बनवायला घेऊन आलाय?
घाटी मसाला
घाटी मसाला. किती किलोचा मसाला आहे आपला?
2 किलोचा.
2 किलोचा घाटी मसाला ऐरवलीवरून बनवायला घेऊन आलाय. कसा बनतो मसाला या ठिकाणी?
त्यांना ते 2 किलोचा मसाला घाटी बनवायचा आहे म्हणून सांगितल्यानंतर ना त्यांना माहिती असतं, त्याचा पॅटर्नच आहे तो, त्याप्रमाणे.
हा, किती टाकायचा. आणि या ठिकाणी मसाले कसे पिसले जातात?
हे आता ही मिरची गरम केली जाते.
क्वालिटी कशी आहे यांची मसाला बनवण्याची?
बनवण्याची चांगली क्वालिटी आहे याची.
एक नंबर आहे ना?
हा, एक नंबर आहे. ते लोकांना ही गरम करणार, गरम केल्यानंतर ती त्या ह्याच्यामध्ये नेऊन त्या मशीनमध्ये पिसणार त्याला.
हा, पिसणार त्याच्यामध्ये. तर तुम्ही लोकांना नक्की सांगताल येऊन या ठिकाणी चव्हाण अँड सन्स ठिकाणी येऊन दुकान नंबर 4 ठिकाणी येऊन मसाले पिसायला.
चव्हाण सगळे चव्हाणच आहेत, तरी सुद्धा आम्ही 4 नंबर चव्हाण मध्येच नाही शक्यतो करून नाही ते हे करून घेतो आम्ही.
हा, खूप छान.
चांगलं त्याचं सर्व्हिस चांगली असते, लोक चांगले आहेत आणि चांगले व्यवस्थित करून देतात ते.
हा, लोक चांगले आहेत, व्यवस्थित विश्वास. 4 नंबर.
हो.
नमस्कार, मी बदलापूरवरनं इथे मसाले बनवण्यासाठी आलोय. खूप सुंदर मसाले बनवून मिळतात. भाजणीचे मसाले आहेत, भाजून देतात अगोदर.
मी इथे चव्हाण अँड सन्स मध्ये मसाला बनवायसाठी आलेले आहे. माझा मसाला घाटी मसाला आहे आणि तो 15 किलोचा आहे आणि खूप छान क्वालिटी आहे. आम्ही प्रत्येक वर्षी इथे येतो.
नयना पाटील.
कोणता मसाला बनवायला आहे?
मालवणी आणि घाटी मसाला.
किती आपल्याकडे जवळपास 4-5 हे आहेत रिसीट आहेत.
हा, आमचे चौघांचे मसाले आहेत.
कोणकोणते? ओके, किती किलोचे टोटल मसाले झाले असतील?
टोटल 15 किलो.
एक 15 किलोचे मसाले. कोणकोणते मसाले?
घाटी मसाला आहे आणि मालवणी मसाला आहे.
मला कसा आहे यांच्या ठिकाणी मसाला कसा बनला जातो चव्हाण अँड सन्स ठिकाणी?
मी तर पहिल्यांदाच आली आहे म्हणून मला काय अनुभव नाही, पण लोकांच्या नाव लोकांच्या.
अच्छा, लोकांचं काय नाव काय तुमचं?
माझं नाव सविता कोकाटे.
कोणता मसाला बनवायला इथे आणि कोणता?
घाटी मसाला.
आता आपण तिघी जणी पण मसाला बनवायला काय?
हो हो,
सगळ्यांचे घाटी मसाले. किती किलोचा मसाला बनवायला?
आमचा 15-20 किलोचा आहे.
15-20 किलोचा. आणि काय सांगताल चव्हाण अँड सन्स गाळा नंबर 4 किती वर्षापासून येतात?
छान आहे, आम्ही खूप वर्षापासून आहे. 8-9 8.
8-9 वर्ष. काय नाव ताई तुमचं?
रोहिणी सुरेश कुरकुटे.
किती किलोचा मसाला बनवायला तुम्ही?
माझा 8 किलोचा मसाला आहे.
4 किलोचा घाटी 8 किलोचा.
8 8 8 किलो.
अच्छा, घाटी मसालाच ना?
हो, घाटी मसाला.
कुठून आलात तुम्ही?
सीवूड.
हा, सीवूडवरून आलात, नवी मुंबई सीवूडवरून.
सीवूड, सीवूड, नवी मुंबई.
एवढ्या लांबून लांबून लोक येतात कारण की यांचं नावच खूप छान आहे.
नवी मुंबई सीवूड. आम्ही 8-9 वर्ष झाली इथेच मसाला बनवतो.
8-9 वर्ष येतात.
टेस्ट पण खूप छान असते आणि ॲक्च्युली आमच्या गावी पण आम्ही हा मसाला बनवून
तर thank
हे नवीन कस्टमर आणले आम्ही यावर्षी.
नवीन.
you. तुमचं? अच्छा, तुम्हाला कोणी सांगितलं त्या चव्हाण अँड सन्स बद्दल?
माझ्या मैत्रिणींनी सांगितलं काही तर छान मसाला भेटतो, मी पण इथे आले.
अच्छा, ओके, thank you.